अनेक पत्रकार बांधवांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक नेत्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही अंतर्मध्ये सलाटी किंवा वडिगोद्री या गावामध्ये का उपोषण काही लोकांना कर असा, असा अनेक प्रश्न विचारला प्रश्न निर्माण होतो की मंडल आयोग मंडल आयोग मंडल आयोग म्हणजे काय तर त्या दिश्वरी प्रसाद मंडल या बिहारच्या दोन वेळा मुख्यमंत्रीपदी राहिलेल्या माणसाचा कि ज्या माणसाच्या अभ्यासातून ज्या माणसाच्या सर्वेमधून या देशभरामध्ये मंडळ आयोगाचं काम झालं त्या बिंगेश्वरी प्रसाद मंडळ यांच्या कार्याच्या कार्याला सलामी देण्यासाठी कार्य नेहमी स्मरणात राहण्यासाठी या देशभरामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मंडळ मंडलस्तंभ या माझ्या आंबड तालुक्यातल्या या दोदर गावामध्ये झाला आणि त्याचं श्रेय मी अर्थात माझे आमदार नाराजावजी मुंडे यांना दिली की तुम्ही हा मंडळ कमिटी के निर्माण केला खरखर आमदार साहेब मी सांगाव तालुक्यामधल्या पंढरपूरच्या परिलायचा अनेक पत्रकार आढावा या महाराष्ट्रामध्ये अनेक नेत्यांनी मला प्रश्न विचारला तुम्ही अंतर्वली सलाटे किंवा वडिद्री या गावामध्येच का उपोषण करता काही लोकांना वाटलं की यांना तुम्हाला तरी टार्गेट करायचंय असा असा अनेक प्रश्न विचारला मी त्यांना सांगितलं होतं की जालना जिल्हा की ओबीसी आंदोलनाची सुपीक भूमी आहे आणि ओबीसी आणि मंडल आयोग इम्प्लिमेंट असताना जालना जिल्हा जिल्ह्यामधून अनेक सभा झालेले तो इतिहास मी तुमच्या समोर सांगणार नाही पण आज मंडल आयोगाच्या या स्तंभावरती आम्ही आलोय आमच्या या आंदोलनाची दिशा आम्ही इथून सुरू करत आहोत तर महाराष्ट्रामध्ये महार सगळ्या लोकांना माझी विनंती आहे माझे मित्र वाघमारे साहेब आणि आमचं उपोषण संपल्यानंतर आम्ही राष्ट्रमाता मा जिजाऊच्या शिल्फेराजामध्ये गेलो पहाला गेलो रस्वानगडाला गेलेलो अभिनय गडाला गेलो सावित्रीबाईंच्या जन्मगावी नाही गेलो त्यानंतर सुरेराय मल्लाराव ठोकऱ्यांच्या जन्मगावी गेलेलो त्यानंतर नवीर राजा उमाजी नाईकांच्या दिवशी या गावी गेले त्यानंतर राजाशी शाहूराजा कोल्हापुरात जाऊन अभिवादन केलं त्याचबरोबर शिवाजी पुण्यतिथीच्या दिवशी आम्ही पन्हा गेलो आमचा उद्देश एकच होता की या महाराष्ट्रामधल्या माझा जो पन्नास साठ टक्क्याच्या दलानं ओबीसी आलावय ज्यांचं हे न्याय हक्काचं ज्या मंडळ आयोगाच्या माध्यमातून त्यांना सामाजिक न्याय देण्याचं म्हणजे रिझर्वेशनच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचं काम झालं त्या मंडल आयोगाला आपण मोठा विनोद अभिवादन केलं पाहिजे तिथं चोख पेटवली पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या मनामध्ये विश्वास आणि स्वाभिमान निर्माण केला पाहिजे आपल्या हक्काने अधिकाऱ्या टिकवायला कोणीही येणार नाही हे शाहू आंबेडकर की मानवता संत बंधुता का शेवटच्या घटका बरोबर या लोकशाहीची होती पाहिजे त्यांना सन्मानाला मानाला पाहिजे आम्हीही या देशाचे नागरिक आहोत आम्ही या लोकशाहीचे घटक आहोत अशी मनामध्ये विनवीन सिच्युएशन निर्माण व्हावी